नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील माता भगिनींसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे माजी तळेगाव दाभाडे शहराध्यक्ष संतोष हरिभाऊ दाभाडे, अध्यक्ष भाजपा तळेगाव दाभाडे इंदोरी गणमंडल चिराग खांडगे यांच्यासह उपस्थित पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली. भारतीय जनता पार्टीतर्फे घेण्यात येणाऱ्या या स्पर्धेचे हे चौथे वर्ष आहे. महिलांना या माध्यमातून एक व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील तमाम माता भगिनींनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन पंचायत राज व ग्रामविकास विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तसेच माजी नगरसेवक सचिन टकले यांनी केले आहे.
नमस्कार. तळेगाव दाभाडे शहर इंदोरी मंडल भारतीय जनता पक्षाच्या वतीने यावर्षीसुद्धा गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये दिनांक चोवीस ते दिनांक एकोणतीस तारखेपर्यंत नावनोंदणी अ, करण्यात येणार आहे. तळेगावमधील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी या अ, प- पत्रकार परिषदेद्वारे मी सर्वांना विनंती करतो की ज्यांना या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी चोवीस ते एकोणतीस या तारखेपर्यंत आमच्या शहर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे आपली नावनोंदणी करावी. एकोणतीस तारखेनंतर कुठलीही नाव नोंदणी घेण्यात येणार नाही, याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये अ, परीक्षक, बाहेरचे परीक्षक नेमले जाणार आहे आणि त्या परीक्षक अ, परीक्षकांची अशा अटी किंवा हे असतील की गौरी गणपती सजावट केलेली असतील, त्यामध्ये कुठले रेडीमेड प्रकारचं डेकोरेशन त्या ठिकाणी आम्ही अ, त्यामध्ये अ, ग्राह्य धरणार नाही. त्यामध्ये तुम्ही पर्यावरणपूरक अ, डेकोरेशन असेल किंवा अ, महिलेने स्व स्वहस्तकला दाखवून त्याच्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं असेल, फुलांचं डेकोरेशन असेल, अशा पद्धतीचं जर पारंपरिक डेकोरेशन केलेलं असेल तर अशांना आम्ही जास्त प्राधान्य या परीक्षक देणार आहेत. याचीसुद्धा सर्वांनी दखल घ्यायची आहे. त्याचप्रमाणे यामध्ये पहिले प्रथम तीन क्रमांक, दोन उत्तेजनार्थ क्रमांक आणि आपल्या शहर भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक, निर्मलवारीचे संयोजक सन्माननीय संतोषभाऊ दाभाडे यांच्या वतीने प्रत्येक सहभागी महिलेस एक भेटवस्तू या ठिकाणी देण्यात येणार आहे.
त्याचप्रमाणे परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहील. कुणी त्यामध्ये दखल भारतीय जनता पक्षाचे कुठलेही पदाधिकारी त्यामध्ये इन्व्हॉल्व असणार नाही आहेत. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. पाच परीक्षक एकत्र बसून जो निर्णय देतील तो नंतर जाहीर करण्यात येईल. याचा बक्षीस वितरण समारंभ हा आगामी काळात आम्ही ता तारीख आपणास सांगण्यात येईल. त्या पद्धतीने मोठा कार्यक्रम या बक्षीस वितरण समारंभाचा घेण्यात येईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.